नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कालपासून ज्योती मल्होत्रा हे नाव संपूर्ण देशभरात चर्चेत आहे. भारतातील गोपनीय माहिती पाकिस्तानला पुरवल्याच्या आरोपाखाली YOUTUBER JYOTI MALHOTRA हिला अटक करण्यात आली. मात्र ज्योती मल्होत्रा नेमकी कोण आहे आणि तिच्यावर हेरगिरीचे आरोप नेमके का केले जात आहेत, पाहूयात. ज्योती मल्होत्रा हिनं करिअरची सुरुवात रिसेप्शनिस्ट म्हणून केली. पुढे काही काळ तिने शिक्षिका म्हणून नोकरी देखील केली. मात्र दरम्यानच्या काळात सोशल मीडिया आणि यूट्यूबची वाढती क्रेज पाहून यूट्यूब चॅनल चालू करण्याचा निर्णय घेतला. तिला फिरण्याची आवड असल्यामुळे तिनं ट्रॅव्हल ब्लॉगिंग करायचं ठरवलं. ट्रॅव्हल विथ जो या नावाने यूट्यूब चॅनल सुरू करून तिने त्यावर विविध देशातील प्रवासाचं, पर्यटन स्थळांचे व्हिडिओ शेअर करायला सुरुवात केली. या दरम्यान ती तब्बल 4 वेळा पाकिस्तानलाही गेली. तिने व्हिडिओमध्ये पाकिस्तानातील पर्यटन स्थळांची माहिती देत पाकिस्तानच्या बाजूनं भूमिका घेतल्या, पाकिस्तानची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे पाकिस्तानातील प्रेक्षकांकडून तिला मोठी पसंती मिळाली. त्यातूनच तिची पाकिस्तानातील अनेक अधिकाऱ्यांशी ओळख झाली. तिला पाकिस्तानचा व्हिसा मिळवायचा होता. त्यातून तिची पाकिस्तानच्या उच्च आयुक्तालयात काम करणारा अधिकारी दानिश याच्याशी ओळख झाली. त्याने तिची ओळख आणखी दोघांशी करून दिली. पाकिस्तानी व्हिसाच्या प्रयत्नात असलेल्या भारतीय नागरिकांवर दहशतवादी कारवाया करणाऱ्यांची किंवा अधिकाऱ्यांचीही नजर असते. त्यातूनच तिची ओळख ISIशी झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळेच आता ज्योती मल्होत्रा पाकिस्तानच्या ISIच्या संपर्कात असल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आलाय. त्यामुळेच हेरगिरीच्या आरोपाखाली तिला अटकही करण्यात आली. दरम्यान तिच्या संपत्तीविषयी बोलायचं झाल्यास तिच्याकडे लाखो रुपयांची संपत्ती आहे. ती विविध प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ अपलोड करते, ज्यामधून तिला पैसे मिळतात. मात्र या व्यतिरिक्त तिच्याकडे अधिकची संपत्ती असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तिच्याकडे इतकी संपत्ती कशी आली? पाकिस्तानची हेरगिरी केल्याच्या बदल्यात तिला पैसे मिळत होते का आणि किती पैसे मिळत होते याचा तपास सध्या सुरू आहे. एक दोन नाही तर तब्बल पाकिस्तानच्या 4 वाऱ्या केल्याचा आरोप असणारी ज्योती मल्होत्रा पाकिस्तानात जाऊन नेमकं कोणाकोणाला भेटत होती, तिने स्वतः तिथे जाऊन भारताविषयी कुठली गोपनीय माहिती ISIला दिली, या सगळ्यांमध्ये ती एकटीच आहे की तिच्याबरोबर आणखी कोणी हेरगिरी करत होतं आणि भारताविषयीची गोपनीय माहिती ती नेमकी कुठून मिळवत होती, या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी सध्या तिची कसून चौकशी सुरू आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि Thailand मध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.